तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ। फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ। पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षःकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. तरुण, रूपवान, सुकुमार, अत्यंत बलवान, कमळाप्रमाणे दीर्घ नेत्र असणारे, वल्कल आणि काळविटाचे कातडे म्हणजे कृष्णाजीन हेच वस्त्राप्रमाणे धारण करणारे, फळे आणि कंदमुळे भक्षण करणारे, इंद्रियांवर ताबा ठेवणारे, तपस्वी, ब्रह्मचर्याश्रमाचे आचरण करणारे, सर्व प्राणीमात्रांना अभय देणारे, सर्व धनुर्धरांमध्ये श्रेष्ठ, राक्षसांच्या कुळांचा विनाश करणारे, रघुकुल श्रेष्ठ असे दशरथाचे दोन पुत्र राम लक्ष्मण हे दोघे बंधू आमचे रक्षण करोत.